लारा सुद्धा आलेला आहे आणि बजरंगी लाराचा पायरा बलमासोबत आहे आज. काय नाव तुमचं?
रत्ना बकार हरपडे.
बरं, बैलाचं नाव काय?
खंड्या.
आणि आज पायरा बरोबर आहे.
पायरा किनेरखेडचा आहे पंजिम.
चला, तुम्हाला शुभेच्छा. नाव सांगा तुमचं.
ज्ञानासो शामराव निकम.
बरं, आज कोणती कोणती आणली बैल?
सुंदर आणि मिरजा.
सुंदर आणि मिर्झा. ठीक आहे. पायराच कोणाबर आहे? कसा कसा पायरा आहे?
सुंदरलाही चिंचणीचा पायरा आंबोशीचा, मिरजालाही आंबाड्याचा.
बरं, ठीक आहे. ठीक आहे, चला, तुम्हाला शुभेच्छा. अरे, कोणा पायरा आहे आज? बरं. सुंदर पण आलेला आहे, पक्षी पण आलेला आहे मेढ्याचा पक्षा. नाव काय तुमचं?
अनिल लोखंडे.
हॅलो, कोणता बैल आहे?
वनवासवाडीकरांचा जादू.
वनवास पाटेकर. बरोबर. पायरा कोणाबर आहे? पायरा
पैरा नागठाणमधला.
डॉक्टर मधला आहे. शुभेच्छा तुम्हाला. नाव काय तुमचं?
अमोल कांबळे, पटरवाडी.
अमोल पटरवाडी. कुठलं, कोणता बैल आणलाय?
मोत्या पक्षा.
मोठ्या पक्षा.
घरची गाडी आपली.
बरं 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 तो आज कोण आहे का?
त्या मागं आदत कोणी.
बरं बरं. आज पायरा कोणा बरं आहे? कसा कसा?
पहिला आपला घरची पण गाडी आहे. आणि यांचं नाव काय? हा, तुम्ही सोबत इथलंच आहे आणि त्यांच्यासोबत आहे पायरा पटरावाडीची.
ओके ओके, चला, धन्यवाद. ओके ओके, चला. वाघेगडचा बादल यांचा हरण्या पण आलेला आहे.
यादव.
कुठला बैल आहे?
करंजी तर्फे परळी.
बरं, परळीचा. पायरा कोणाबर आहे आज?
डोळेगावचा.
ओके, तुम्हाला शुभेच्छा. म्हणजे पुलचा पुरंदर हा बैल सुद्धा आलेला आहे नागठाणे मैदानामध्ये. तिचा जिगर पण आलेला आहे. सांगा तुमचं.
संकेत साळुंके ना.
संग. बरं, काय नाव बैलाचं?
चित्तर.
चित्तर. पायरा कोण आहे
पायरा इथलाच बैल आहे वाईट.
गावातला का? कसं आहे नियोजन? ओके आहे ना? ठीक आहे, धन्यवाद. सांगा आपले.
संग्राम निकाळजे, कोर्टी.
कुठलं?
कोर्टी.
कोर्टी. महाकाल आलाय का?
हो.
आज कोणाबर आहे पायरा?
पायरा माहीत नाही.
माहीत आहे का? बरं, ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला.
चालेल.
सांगा तुमचं.
अनिल लक्ष्मण रेटरेकर.
रेट रेक. कुठला बैल आहे?
बुलट.
गुलाब. आज कोणाबर पायरा आहे?
सातारच्या बावऱ्या संघ आहे.
बरं, कसं आहे नियोजन?
नियोजन पहिल्यापैकी झालेलं आहे बऱ्यापैकी.
बरं आहे का?
हो.
मैदान कसं आहे आजचं?
मैदान एक नंबर आहे.
ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
सांगा आपलं नाव.
सुनील मारुती कांबळे.
बरं, कुठला बैल आहे?
मेढ्याचा.
मेढ्याचा. काय नाव बैलाचं?
पक्ष.
पक्ष. पायरा कोण आज?
पैरा नाशिक, नाशिकचा बैल.
नाशिकचा बैल. बरं बरं, कसं आहे नियोजन आज?
नियोजन आहे चांगलं.
मैदान कसं आहे आजचं?
मैदान पण आहे चांगलं.
चला, धन्यवाद.
तुषार बिसे.
तुषार बेसे. कोणतं गाव?
किरोले.
किरोली. कुठं कोणता बैल आहे?
शंकर.
शंकर. आज कोणा आहे पायरा?
आज सुंदर बरोबर आहे पेठच्या.
पेठच्या. चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.